छगन भुजबळ यांना आमच्याकडून कोणीही भेटलेलं नाही, त्यांच्या मनातली खदखद ही त्यांच्या पक्षाविषयीची आहे. संजय राऊत. छगन भुजबळ हे पक्षात नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. तसेच छगन भुजबळ ठाकरेंच्या संपर्कात असल्याची चर्चा रंगली आहे. यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत म्हणाले की कालपासून या जोरात अफवा चाललेल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे एक नेते छगनजी भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. ते कोणत्या वाटेनं येतात ती वाट आम्हाला दिसली नाही कधी. छगन भुजबळ हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, त्याला एक कालखंड लोटला आहे. छगन भुजबळ त्यानंतर काँग्रेस पक्षात गेले, नंतर शरद पवार साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बराच काळ राहिले. सध्या ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. असा त्यांचा मोठा प्रवास आहे. या प्रवासात शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहे. या राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रात. यासोबतच ते म्हणाले की छगन भुजबळ यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद झालेला नाही, होण्याची शक्यता नाही, कारण त्यांनी स्वतःचा एक मार्ग निवडलेला आहे. त्यांच्या काही भूमिका आहेत. छगन भुजबळ यांना आमच्याकडून कोणीही भेटलेलं नाही, चर्चा झालेली नाही, चर्चा होणार नाही. जे सोडून गेलेत त्यांची चिंता आम्ही का करावी, असं संजय राऊत यांनी म्हटलंय.
बघा, हे कालपासून जोरात अफवा चाललेल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे एक नेते, प्रमुख नेते छगनजी भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. आता ही कोणत्या वाटेने येत आहे त्या वाट का आम्हाला दिसली नाही. छगन भुजबळ हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, त्याला एक कालखंड लोटला, एक जमाना लोटला. छगन भुजबळ त्यानंतर काँग्रेस पक्षात गेले. छगन भुजबळ त्यानंतर शरद पवार साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बराच काळ राहिले आणि सध्या ते अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे. असा त्यांचा मोठा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहे त्यांच्या प्रवासात, आणि राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रात. आपण जे म्हणताय त्या बातमीत आणि त्या अफवेत कोणतंही तथ्य नाही. छगन भुजबळ यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद नाही, झालेला नाही, होण्याची शक्यता नाही. कारण त्यांनी आता स्वतःचा एक मार्ग निवडलेला आहे, त्यांच्या काही भूमिका आहेत, त्या भूमिकांशी शिवसेनेचा भूमिका मेळ खाणार नाही, हा पहिला प्रश्न. आणि छगन भुजबळ येणार, हा जाणार, तो येणार, अशा प्रकारच्या बातम्या उडवून पेरून अफवा पसरवून महाराष्ट्रात गोंधळ उडवायचा राजकीयदृष्ट्या. बाकी याच्या पलीकडे या बातमीला आम्ही काय महत्त्व देत नाही. छगन भुजबळ यांना आमच्याकडून कोणी भेटलेलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.